नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमचं GK wali Madam या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी लाडकी बहीण योजनेची खूप मोठी अपडेट घेऊन आलेली आहे, जी तुमच्यासाठी खूपच मोठी गुड न्यूज आहे आणि ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सरकारने लाडकी बहीण योजनेची ekyc करायला सांगितले आहे आणि त्यासाठी त्यांनी लास्ट डेट 18 नोव्हेंबर दिलेली आहे. आजची तारीख आहे 13, 14, 15, 16, 17, 18, फक्त 5च दिवस उरले आहे. 18 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला लाडकी बहीण योजनेची ekyc करायची आहे. पण ज्यांना पती नाही, वडील नाही अशा लाडक्या बहिणींना जे मोठे प्रॉब्लेम येत होते ते प्रॉब्लेमचे सोल्युशन आता सरकारने दिलेलं आहे. म्हणजेच तुमच्यासाठी खूप मोठी गुड न्यूज आहे. सरकारने आता नवीन अपडेट आणलेली आहे. ज्यांना पती नाही, वडील नाही, ज्यांचे डिवोर्स झाले, जे विधवा आहे, असे सर्व लाडक्या बहिणींना आता नवीन ऑप्शन भेटणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना पती नाही, वडील नाही त्यांच्यासाठी सरकारने नवीन अपडेट आणलेली आहे. काय सांगितले आहे चला ते पाहूया. तुम्ही इथे पाहू शकता, ज्या महिलांचे पती व वडील हयात नाही अशा महिलांसाठी नवीन kyc process सुरू केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी महिलांना kyc करण्याचे आवाहन राज्य सरकारने केले आहे. kyc करण्यासाठी आता फक्त 5 दिवस उरलेले आहेत. 18 नोव्हेंबर पूर्वी तुम्हाला ही प्रोसेस पूर्ण करण्याची आहे. दरम्यान kyc मध्ये लाभार्थी महिलांनी त्यांचे पती किंवा वडिलांचे kyc करणे अनिवार्य केले आहे. परंतु ज्या महिलांचे पती किंवा वडील हयात नाही किंवा त्यांचे घटस्फोट झाले आहे त्या महिलांनी kyc कशी करायची असा प्रश्न निर्माण झाला आहे. त्याबाबत सरकारने आता मोठा निर्णय घेतलेला आहे. ज्या लाडक्या बहिणींना पती नाही, वडील नाही त्यांनी kyc कशी करावी हा एक खूप मोठा गंभीर प्रश्न निर्माण झाला होता आणि सर्व लाडक्या बहिणींना हाच प्रश्न खूप खूप टेन्शनवाला होता की त्यांनी काय करावे. तर सरकारने आता नवीन अपडेट आणली आहे आणि ती अपडेट काय आहे ते चला आता आपण पाहूया. तर पहा, वडील आणि पती हयात नाही अशा लाडक्या बहिणींसाठी निर्णय घेतला आहे. ज्या महिलांचे पती आणि वडील हयात नाही त्यांच्यासाठी आता kyc प्रोसेसमध्ये बदल करण्यात येणार आहे. याबाबत आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. या महिलांसाठी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर एक नवीन ऑप्शन दिला जाणार आहे. त्यामध्ये जाऊन त्या KYCची प्रोसेस करू शकता. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचे, पतीचे मृत्यूचा दाखला अपलोड करण्याची परवानगी मिळणार आहे. तर पहा, आता या समस्यावर सरकारने एक नवीन ऑप्शन काढला आहे की ज्यांना पती वडील नाही, हयात नाही आहे किंवा त्यांचे डिवोर्स झाले आहे तर त्यांच्यासाठी एक नवीन ऑप्शन येणार आहे. जी KYCची वेबसाईट आहे, आता ते कसं करायचं आहे मी तुम्हाला जेव्हा ऑप्शन येईल तेव्हा तुम्हाला सांगणारच आहे. तुमच्यासाठी मी एक नवीन व्हिडिओ बनवणार आहे की ही kyc कशी करावी लागणार आहे. पण सध्या तुम्ही हे जाणून घ्या की तुम्हाला तिथे एक वेबसाईटवर जाऊन तिथे एक ऑप्शन भेटणार, त्या ऑप्शनवर क्लिक करावं लागणार आहे की डिवोर्स आहे की पती वडील हयात नाही आहे, डेथ आहे का. जर डेथ असेल तर तुम्हाला त्यांचं डेथ सर्टिफिकेट म्हणजे मृत्यूचा दाखला टाकावा लागणार आहे. जर तुमचा डिवोर्स झाला असेल तर तुम्हाला डिवोर्स सर्टिफिकेट लावावं लागणार आहे. चला आता जाणून घेऊया की ही नवीन ekyCची प्रोसेस काय आहे. तर पहा, आता लाडकी बहीण योजनेची नवीन ekyc process कशी असणार आहे? तर लाडकी बहीण योजनेतील नवीन ekyc process ही ज्या लाडक्या बहिणींना वडील किंवा पती नाही, फक्त त्याच लाडक्या बहिणींसाठी ही KYC process असणार आहे. कारण ज्यांना पती वडील आहे त्यांची प्रोसेस तर ती पुराणीवाली जी होती की जाऊन तिथे आधार कार्ड नंबर देऊन KYC करणे ते होती. पण आता नवीन प्रोसेस पहा, यामध्ये तुम्हाला वेबसाईटवर नवीन ऑप्शन मिळणार आहे. त्यामध्ये तुम्ही पती किंवा वडिलांचे डेथ सर्टिफिकेट अपलोड करू शकता. यासोबत घटस्फोट महिला घटस्फोटासंबंधित कागदपत्रे अपलोड करू शकतात. यावरून महिलांचे पती किंवा वडील हयात नसल्याची माहिती महिला व बाल विकास विभागाला मिळेल. त्यामुळे त्यांना व्हेरिफिकेशन करणे सोपे जाईल. म्हणजेच आता पहा, जेव्हा तुम्ही ते डेथ सर्टिफिकेट किंवा घटस्फोट डिवोर्स डॉक्युमेंट्स वगैरे टाकणार आहे, तेव्हा त्या महिला आणि बालविकासांना तुमची इन्फॉर्मेशन मिळणार आहे की तुम्हाला असं असं प्रॉब्लेम आहे, म्हणून तुम्ही KYCला तुमचे ते OTP जे प्रॉब्लेम आहे ते तुम्ही करू शकत नाही, OTP देऊ शकत नाही. त्यामुळे तुमची KYC होणे हे इझी होणार आहे थोडंसं. आता इथे खूप मोठा प्रश्न असा आहे की सरकार ऑप्शन कधी देणार, कारण आता KYCला फक्त 5च दिवस बाकी आहे. आजची तारीख आहे 13 आणि 18 नोव्हेंबरच्या आधी आपल्याला KYC करायची आहे. तर खूप साऱ्या लाडक्या बहिणी अशा आहे ज्यांची KYC बाकी आहे. तर पहा, आधीच खूप सारे प्रॉब्लेम होते, कारण त्यांना पण OTP लवकर येत नव्हता, वेबसाईट चालत नव्हती, जेव्हा तुमचं फॉर्म भरणं झालं तर ते फॉर्म सबमिट नव्हता होत, असेही खूप सारे प्रॉब्लेम्स येत होते. आणि आता जर 5 दिवसामध्ये एवढ्या कमी वेळात एवढ्या सर्व लाडक्या बहिणी जेव्हा ते वेबसाईटवर जाणार तर ती वेबसाईट चालणार नाही, म्हणजे हँग तर मारणारच आहे. आता हे सर्व प्रश्न तुमच्या मनात येत नसणार आहे, पण त्याच्यासाठी पण सरकारने इथे एक नवीन अपडेट दिलेला आहे, ते पहा. लाडकी बहीण योजनेत eKYC साठी मुदतवाढ देणार आहे. तर हे पहा, आदिती तटकरेंनी लाडक्या बहिणींना दिलासा दिला आहे. लाडकी बहीण योजनेत eKYC साठी मुदतवाढ करण्याबाबत विचार सुरू असल्याचे आदिती तटकरेंनी म्हटलं आहे. त्यांच्या लक्षात आलेलं आहे की लाडक्या बहिणीचे प्रॉब्लेम काय आहे, वडील पती नाही आणि त्यांना eKYC यांची बाकी आहे, पण आता 5 दिवसामध्ये प्रॉब्लेम येणार म्हणून त्यांनी मुदतवाढ देण्याची पण विचार केलेले आहे. तर पहा, तुम्हाला आता KYC मध्ये मुदतवाढ होणार आहे. आता 18 नोव्हेंबर दिलेली आहे, पण लास्ट डेट तुमची वाढणारच आहे, म्हणजे होऊ शकते कदाचित पुढच्या महिन्यापर्यंत हा KYC तुम्ही करू शकता. तसेच आता तुम्हाला नवीन ऑप्शन मिळेल, त्या ऑप्शनमध्ये तुम्हाला जाऊन तिथे तुम्हाला डेथ सर्टिफिकेट किंवा घटस्फोट झाले आहे ते पण तुम्हाला टाकता येईल. ते टाकून तुम्ही आता KYC करू शकणार आहे. हे सर्व ऑप्शन त्यांनी आता दिलेले आहे. हे चांगली गोष्ट आहे की त्यांना हे माहीत पडलं. जरी सरकारने नवीन अपडेट आणली असती तरी बघा इथे खूप सारे प्रश्न पडले आहे. ज्या लाडक्या बहिणींचे पती वडील हयात नसेल, त्यांच्याकडे डेथ सर्टिफिकेट असेल किंवा ज्यांच्याकडे डिवोर्स सर्टिफिकेट असेल त्यांच्यासाठी हा प्रश्न सॉल्व्ह झाला आहे. पण आता काही लाडक्या बहिणी अशा आहे त्यांचे डिवोर्स व्हायचेच असेल, ज्या परित्यक्ता असेल, त्यांचा नवरा पागल होऊन सोडून निघून गेला, त्या वेगळे राहतात, काही कारणास्तव त्यांचं डिवोर्स बाकी आहे पण ते वेगळे वेगळे राहतात किंवा त्यांची कोर्टमध्ये केस चालू आहे आणि अशा वेळेस त्यांनी कोणाचा आधार नंबर द्यायचा, त्यांनी डिवोर्स सर्टिफिकेट त्यांच्याकडे नसेलच तर ते काय लावणार आहे.
ज्या लाडक्या बहिणी परित्यक्त आहे त्यांच्या मुलींचं पण प्रॉब्लेम तेच येणार आहे, कारण त्यांच्या वडिलांचे डिवोर्स सर्टिफिकेट तर लावू नाही शकत आणि डेथ सर्टिफिकेट पण लावू नाही शकत, तर त्यांना पण आता हाच प्रॉब्लेम येणार आहे. अनाथ लाडक्या बहिणींना पण हाच प्रॉब्लेम येणार आहे. अनाथ म्हणजेच निराधार. तर निराधार म्हणजे ज्यांना आई नाही, वडील नाही, पती नाही, तेच लग्न व्हायचं असेल आणि आई वडील दोघेही, पती वगैरे भाऊ काही पण नाही आहे, त्यांच्याकडे त्यांच्या वडिलांचे डेथ सर्टिफिकेट कुठून असणार आहे? फक्त तारीख माहीत असल्याने मृत्यूचा दाखला निघतो का? मृत्यूचा दाखला निघण्यासाठी एक एक दोन दोन महिने लागतात. तिथे जाऊन फॉर्म भरायला लागेल, रांगेत उभा राहून तरी तुम्हाला एका दिवसात भेटू शकत नाही, तुम्हाला 1-2 महिना लागतात. आणि इथं KYC 5च दिवस बाकी आहे. जर त्यांनी मुदत वाढवली तरी ते एकच महिना मुदत वाढणार आहे, जास्त नाही. तर त्याच्या आधी तुम्ही मृत्यूचा दाखला कुठून आणणार आहे? सर्व लाडक्या बहिणींकडे मृत्यूचा दाखला नसतेच. तर मग ज्यांचा डिवोर्स झाला असेल त्यांना तर ठीक आहे, ते डिवोर्स लावून देणार, पण त्यांनी त्यांच्या आधार कार्डवर कोणाचं नाव आहे हे पण मॅटर करतं ना. त्यांच्या आधार कार्डवर जर पतीचं नाव नसेलच आणि वडिलांचं असेल, तिथे त्यांना वडिलांचं मृत्यूचा दाखलाच लावावा लागणार आहे. पतीचं डिवोर्स नाही, कारण त्यांच्या आधार कार्डवर ज्याचं नाव आहे त्याचंच त्यांना तिथे लावावं लागणार आहे. आता सरकारने इथे ऑप्शन जरी दिलं असलं, विधवा आहे की डिवोर्सी आहे, तर याला आता दुसरं अल्टरनेटिव्ह ऑप्शन काय असणार आहे? म्हणजे आतापर्यंत पती किंवा वडिलांचं नंबर देऊन OTP येणार होतं, तर ते दुसरं ऑप्शन काय येणार आहे ते आपल्याला काहीच माहीत नाही. होऊ शकते त्यांना असं सांगणार आहे की स्वतःचाच आधार क्रमांक टाकून द्या. आता काही लाडक्या बहिणींनी पती वडील नसल्यामुळे त्यांनी त्यांच्या नातेवाईकांचं आधार कार्ड नंबर टाकून ठेवला आहे आणि त्यांना OTP पण आलं असेल, त्यांनी KYC पण केली असेल, पण ही KYC तेव्हा पूर्ण झाली असेल, पण जेव्हा याची पडताळणी होणार तेव्हा त्यांचं काय होणार आपण ते सांगू शकत नाही. कारण आधीच मी सांगितलं होतं असं करू नका, थोडं वाट पहा. आणि आता सरकारने नवीन अपडेट आणलंच आहे आणि काही ना काही येणारच होतं हे आपल्याला माहीतच होतं. पण आता सध्या जर त्यांनी सांगितलं असं की तुम्ही पुन्हा KYC करू शकता, तर त्यांनी सुद्धा एकदा ट्राय करून घ्या की होत असेल तर तुम्ही करून घ्या. आता पहा यानंतर काय अपडेट येते मी तुम्हाला सांगणारच आहे, KYC कशी करायची आहे ते पण सांगणारच आहे. आता दुसरं सांगायचं म्हणजे मी तुम्हा सर्वांचे कमेंट्स वाचले आहे, सर्व लाडक्या बहिणींचे प्रॉब्लेम्स मी वाचले, त्यांनी काय काय सांगितले मला त्यांचे प्रॉब्लेम्स कळले. आणि दुसरं त्यांनी हेही विचारलं आहे KYC कशी करायची, तर पहा जसे जसे अपडेट येणार तसं तसं मी तुम्हाला नवीन नवीन अपडेट सांगत राहणार आणि KYC कशी करायची आहे आणि कधी करायची आहे हेही तुम्हाला सांगणार आहे. तरी तुम्ही आता काही टेन्शन घेऊ नका, निश्चिंत होऊन जा. तुम्हाला तुमचे हप्ते तुमचे 1500 रुपये दर महिन्याला मिळतच राहणार आहे. आणि हो, तुम्हाला एक सांगते की नोव्हेंबर महिन्याचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात येणार आहे. ज्यांना हे प्रश्न पडला होता की तुम्हाला भेटणार की नाही भेटणार, तर पहा नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला नोव्हेंबरच्या शेवटी किंवा डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये तुमच्या खात्यात जमा होऊन जाणार आहे. KYC तुमची झाली किंवा नाही झाली तरी तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळणारच आहे आणि KYCची मुदत वाढणार आहे. त्यामुळे तुम्ही आता टेन्शन घेऊ नका, लवकरच ऑप्शन पण येणार, लवकर KYC पण होणार आणि तुमचा हप्ता नेहमी कायमचा चालूच राहणार आहे. धन्यवाद.